गुढीपाडवा हिंदू धर्मातील नवीन वर्षाचा पहिला दिवस आपण गुढीपाडवा साजरा करतो. गुढी हे समृद्धीचे, मांगल्याचे प्रतीक आहे. गुढी उभारल्यानंतर आपण त्या गुढीला प्रार्थना करतो की सुख, समृद्धी, मांगल्य, सामर्थ्य, सर्व संकटांना तोंड देण्याची ताकद दे. या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण गुढीला साडी नेसून आपण गुढी उभारतो. जरीची साडी नेसवणे शक्य असल्यास नेसवा, कारण ते एक प्रकारचे मांगल्य असते. त्याच्यावरच्या तांब्याचा कलश म्हणजे आपल्या आयुष्यामधील स्थिरता असते. त्याचबरोबर त्याच्यावर लावलेले कडुलिंब हा आपल्या आयुष्यातील आरोग्य संपन्न देणारी गोष्ट असते. खाली ठेवलेले श्रीफळ हे सुद्धा शुभतेचे प्रतीक असते. गुढीला ज्या आपण बांधतो साखरेच्या गाठी, त्या गोडव्याचे प्रतीक असतात. फुलांची माळ ह्या इच्छापूर्तीचे प्रतीक असतात. अशी ही अर्थपूर्ण गुढी जेव्हा उभारतो त्यानंतर आपल्याला काय काय उपाय करावे लागतात हाच आपण या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत, ज्यामुळे पैसा आकर्षित होईल, आपल्या मनातील सर्व इच्छाशक्ती पूर्ण होईल. यासाठी हा चमत्कारिक उपाय. आपण गुढी ज्या दिवशी सकाळी उभी करतो, खरं तर गुढी ही लवकर उठून सूर्योदयानंतर लवकरात लवकर उभी करावी. यामुळे सूर्याची किरणे त्यावर पडतात, हे अतिशय शुभ मानले जाते. गुढी उभारल्यानंतर त्याला आरती, उदबत्ती, साखर याचा नैवेद्य दाखवा. सर्व कुटुंबाने मिळून गुढीला नमस्कार करा आणि त्यानंतर गुढीच्या खाली हळदीचा लेप लावा. त्यानंतर त्यावर पाट ठेवून सुंदरशी रांगोळी काढा. गुढीला प्रार्थना करावी की सर्व आणि सर्व कुटुंबाचे रक्षण करावे. यानंतर मी आज तुम्हाला असा उपाय सांगणार आहे ज्यामुळे आपल्याकडे पैसा आकर्षित होईल, आरोग्य समृद्धी मिळेल, नोकरी धंद्यात बरकत मिळेल, घरात नकारात्मक शक्ती राहणार नाही, ब्लॅक मॅजिक, काळी जादू हे निघून जातील. असे अनेक प्रकारचे फायदे या एका चमत्कारिक उपायामुळे मिळणार आहेत. तर यासाठी एक छोटासा उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. गुढीची पूजा करून गुढी उभारतो. दुपारी त्यास पोळा नैवेद्य दाखवून नारळ फोडतो. त्यानंतर संध्याकाळी ती गुढी काढतो. त्यावेळी त्यास फुले वाहून साखरेचा नैवेद्य दाखवून 3 अगरबत्त्या ओवाळून मगच गुढी उभा उतरवायची आहे. त्यानंतर ती साखरेची गाठी आहे ती घरातील सर्व सदस्यांनी खायची आहे. तसेच लहान मुलांना, घरातील बाहेरील सर्वांना खायला द्यायचे आहेत. त्यानंतर त्या गुढीला जे काही कडुलिंब लागलेले आहे लावलेले आहे कडुलिंब, त्याचाच हा एक उपाय आहे जो आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तो कडुलिंबाचा पाला देठापासून काढून तो एका ताटात काढून देवघरासमोर एका ताटामध्ये ठेवायचा. त्या संपूर्ण पानांना थोडे हळदी कुंकू शिंपडून आपले कुलदैवत आणि आपली कुलदेवी यास त्यातील 4 पाने ठेवायची आहेत. 4 पाने बाळू मामांना व्हायचे आहेत, 4 पाने श्री गुरुदेव दत्तांना व्हायचे आहेत, 4 पाने श्री स्वामी समर्थांना व्हायचे आहेत. ज्यांचे ज्यांचे जे इष्टदेव आहेत, ज्यांना जे देव प्रिय आहेत किंवा जे देव ज्यांच्या घरात आहेत त्यांना प्रत्येकी 4-4 पानं अर्पित करायचे आहेत. देवामध्ये जे जेवढे जेवढे देव देवते आहेत त्यांना 4 पाने अर्पित करायचीच आहेत. त्यानंतर धूप दीप अगरबत्ती लावून ओवाळून घ्यायचं आहे आणि रात्रभर तसंच ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी त्यातील थोडे पानं लाल कपड्यात बांधून किंवा ती कोणत्याही कपड्यात बांधून आपल्या पैशाच्या तिजोरीत ठेवायचे आहेत. व्यवसाय, नोकरी, कामधंदा आपल्या पैशाच्या ठिकाणी, कामधंद्याच्या ठिकाणी हे ठेवायचं आहे. थोडंसं पाकिटात सुद्धा ठेवलं तरी चालतं. गुढीचा जो अंश आहे, जी आस्था आहे, जी शक्ती आहे, जी वर्षभर आपल्यासाठी राहण्यासाठी कामी येणार आहे, त्यासाठी हा उपाय आहे. ज्यांची तब्येत बरी नाही आहे, वरचेवर आजारी पडतात, त्यांना थोडे कडुलिंब पाला खायला द्यावा, त्यांना बरे वाटेल. आपल्यावर कोणी ब्लॅक मॅजिक, काळी जादू केली आहे, त्यांनी त्यांच्या खिशामध्ये झोपताना आणि आपल्या गादीच्या खाली हे कडुलिंबाची पाने ठेवावीत. नकारात्मक ऊर्जा शक्ती निघून जाते. मुलांच्या दप्तरामध्ये मुलांच्या अभ्यासाच्या प्रगतीसाठी जरूर ठेवा. तसेच मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून लहान लाल कापडामध्ये ते बांधावे. हे वर्षभर आपल्यासाठी सामर्थ्यवान, संरक्षणवान राहते. हे सर्व गुढीपाडव्याच्या दिवशी न करता गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी करायचे आहे. हे काळजीपूर्वक लक्षात घ्या. मला खात्री आहे अनेक उपाय आपण करतो, पण गुढीपाडव्याचा हा उपाय आपण अजून केला नसेल तर जरूर करा, कारण हा अतिशय चांगला आणि कारगर उपाय आहे.
वर्षभर तुम्हाला इतका फरक जाणवेल की ज्यावर तुमचा विश्वास सुद्धा बसणार नाही. अशा प्रकारे कडुलिंबाच्या पानाचा हा उपाय सर्वांनी आवर्जून अवश्य करा आणि तुमच्या आयुष्यातील सर्व सुख समृद्धी पुन्हा परत आणा. गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आपले हे नवीन वर्ष सर्वांना सुख समृद्धीचं जावो हीच बाळूमामा चरणी प्रार्थना.